हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण रंग हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, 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 पांडुरंग हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण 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 हरी जय जय रामकृष्ण हरी. पांडुरंग हरी विठू माऊली हरी, पांडुरंग हरी विठू माऊली हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटेवरी ठेवूनिया, तुळशी हार गळा काश पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित. तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहिन श्रीमुख आवडीने. देवाचिये द्वारी उभा क्षण भरी, तेने मुक्तीचारी साधियेला. हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. असोनी संसारी जीवे वेगू करी, भारी पाह्ये सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाचिया खुणा, द्वारकेचा राणा पांडवा घरी. चहुवेदी जाण साही शास्त्री कारण, अठराही पुराणे हरीशी गाती. मंथोनी तैसे गे अनंता, वाया व्यर्थ कथा सांडी मार्गू. एक हरी आत्मा जीव शिव सम, वाया तू दुर्गमन घाली मन. ज्ञानदेव पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. त्रिगुणे सार निर्गुणे सार, सार सार विचार हरिपाठ. सगुण निर्गुण गुणाचे अवगुण, हरिविन मनन व्यर्थ जार. जेथुनी चर हरीशी भजे. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी, अनंत जन्मनी पुण्य होय. भावेन भक्ती भक्तिविन मुक्ती, बळेविन शक्ती बोलू नव्हे. तैसिनी दैवत प्रसन्न त्वरित, उभे राहे निवांत क्षितिशी वाया. सायासे करसी प्रपंच देननेशी, हरीशी न भजसी कवन गुणे. ज्ञानदेव म्हणे हरिजप करणे, तुटले धरणे प्रपंचाचे. योग याग विधी येणे न हे सिद्धी, वायाची उपाधी दंभ धर्म. भावेन देव न कळे संदेह, गुरुविन अनुभव कैसा कळे. तपविन दैवत दिल्याविन प्राप्त, गुजविन हित कोण सांगे.
ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात. साधूचे संगती तरुणी पाये. साधुबोध झाला तो नुरण्या ठेला. ठायीचा मुराला अनुभव. कापुराचे वाती उजळल्या ज्योती. ठायीच्या समाप्ती झाले जैसे. मोक्षरेख आला भाग्यविन टला. साधूचा अंकिला हरिभक्त. ज्ञानदेव गोडी संगती सज्जनी. हरिदिसे जनी मनी आत्मतत्व. पर्वताप्रमाणे पातक करणे. वज्रले होणे अभक्ताशी. नाही ज्यासी भक्ती तोपित भक्त. हरिसी न भजत दैवहत्त. अनंत वाचाळ बरळती बरळ. तया कैसे दयाळ पावे हरी. ज्ञानदेव प्रमाण आत्मा हा विधान. सर्वांघटी पूर्ण एक नांदे. संताचे संगती मनोमार्गती. अकळावा श्रीपती तेणे पंथे. ज्ञान रामकृष्ण वाचा भाव हा जीवाचा. अकळा आत्मा जो शिवाचा राम जप. एकतत्वी नाम साधिती साधन. द्वैताचे बंधन न बांधिजे. नामवृत्ते गोडी वैष्णवा लादली. योगिया साधली जीवनकळा. सत्वर उच्चार प्रल्हादी बिंबला. उद्धवा लादला कृष्णदात. ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ. सर्वत्र दुर्लभ विरळ जाणे. विष्णुविन जप व्यर्थ त्याचे नाम. ना रामकृष्ण मन नाही ज्याचे. उपजुनी करंडा नेणे द्वैत वाटा. रामकृष्णी पैठा कैसुनी होय. द्वैताची झाडणी गुरुविन ज्ञान. तया कैसे कीर्तन न घड नाम. ज्ञानदेव म्हणे सगुण हे ध्यान. नामपाठ मौन प्रपंचाचे. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. त्रिवेणी संगमी ज्ञान तीर्थभूमी. चित्त नाही नामी तरती व्यर्थ. नामासी विन्मुख तो नर पापिया. हरिविन धावया न पावे कोणी. पुराण प्रसिद्ध बोलले वाल्मिक. नामे तिने लोक उद्धरती. ज्ञानदेव म्हणे नाम जपा हरीचे. परंपरा त्याचे कुळ शुद्ध. हरी उच्चारणे अनंत पापराशी. जातील लयाशी क्षण मात्रे. तृणाग्नी मेळ समरस झाले. तैसे नामे केले जपता हरी. हरी उच्चारण मंत्र पह्या गद. पळे भूत बाधा ने तेथे. ज्ञानदेव म्हणे हरी माझा समर्थ. न करवे अर्थ उपनिषदा. तीर्थव्रत नेम भाविन सिद्धी. वायाची उपाधी करिसी जना. भावबळे आकळे रणाकळे. करतळे आवळे तैसा हरी. पाययाचा रवा घेता भूमीवरी. यत्न परंपरी साधन तैसे. ज्ञानदेव म्हणे निवृत्ती निर्गुण. दिधले संपूर्ण माझ्या हाती. समाधी हरीची समसुखे बन. न साधेल जाण द्वैत बुद्धी. बुद्धीचे वैभव न नाही तुझे. एका केशवराजे सकळ सिद्धी. रिद्धी निधी अवघीच उपाधी. जव त्या परमानंदी मन नाही. ज्ञानदेव रमे रमले समाधान. हरीचे चिंतन सर्व काळ. नित्य सत्यमित हरिपाठ ज्यासी. कळी काळ त्यासी न पाहे दृष्टी. रामकृष्ण उच्चार अनंतराशी. तप पापाची कळप पळती पुढे. हरी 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 मंत्र हा शिवाचा. म्हणती जे वाचा तया मोक्ष. ज्ञानदेव पाठ नारायण नाम पाविजे उत्तम निजस्थान. हरिनाम एकनाम हरी द्वैतनाम दुरी अद्वैत सरी विरळ जाणे. समबुद्धी घेता समन श्री हरी शमदमवरी हरी झाला. सर्वांगटी राम देहादेही एक सूर्यप्रकाशक सहस्ररश्मी. ज्ञानदेव चित्ती हरिपाठी नेम मागिले जन्मा मुक्त झालो. हरिनामे जपे तो नर दुर्लभ वाचेशी सुलभ रामकृष्ण. रामकृष्ण नामी उन्मनी साधली तयासी लादली सकळ सिद्धी. सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठी आले प्रपंच निवाले साधू संगे. ज्ञानदेव नाम रामकृष्ण ठसा हेने दस दिशा आत्माराम. हरिपाठी कीर्ती मुखे जरी गाये पवित्रची होय देह त्याचा. तपाचे सामर्थ्य तपिला मुख चिरंजीव कल्प वैकुंठी नांदे. मातृपितृ भ्रातृ सगोत्र अपार चतुर्भुज नर होऊन ठेले. ज्ञानगूढ गम्य ज्ञानदेवा लादले निवृत्तीने दिदले माझ्या हाती. हरिवंश पुराण हरिनाम संकीर्तन हरिविन सज्जन नेने काही तया नर लादले वैकुंठ जोडले. सकळही घडले तीर्थाटना मनोमार्ग गेला तो तेथेची मुकला. हरिपाठी स्थिरावला तोची धन्य. ज्ञानदेव गोडी हरिनामाची जोडी रामकृष्ण आवडी सर्व काळ. विठोबा रुक्माई जय जय विठोबा रुक्माई विठोबा रुक्माई जय जय विठोबा रुक्माई. नामसंकीर्तन वैष्णवांची जोडी पापी अनंत कोटी गेले त्यांचे. अनंत जन्माचे तप एक नाम सर्व सुगम हरिपाठ. योगयाग क्रिया धर्माधर्मी माया गेले ते विलया हरिपाठ. ज्ञानदेवे यज्ञ याग क्रिया धर्म हरिविन नेम नाही तुझा. वेदशास्त्र पुराण श्रुतीचे वचन एक नारायण सार जप जप तप कर्म क्रिया विन हरिविन धर्म वाऊगाचे श्रम व्यर्थ जाय. हरिपाठी गेले ते निवांतचे ठेले भ्रमरे गुंतले सुमन कळीचे. ज्ञानदेवी मंत्र हरिनामाचे शस्त्र यमे कुळ गोत्र वर्जिले. काळवेळ नाम उच्चारिता नाही दोन्ही पक्ष पाही उद्धारती. रामकृष्ण नाम सर्वदोष हरण जड जीवा तारण हरी एक नाम सा हरिनाम सार जीवा या नामाची उपमा त्या देवाची कोण वाणे. ज्ञानदेव सांग झाला हरिपाठ पूर्वच्या वैकुंठ मार्ग सोपा. नित्यनेम नामी ते प्राणी दुर्लभ लक्ष्मी वल्लभ तया जवळी. नारायण हरी नारायण हरी भक्तिमुक्ती चारी घरी त्याच्या. हरिविन जन्म न तो न कल्पे जन हरी यमाचा पाहुणा प्राणी होय. ज्ञानदेव पुसे निवृत्तीसी चाड गगनाहुनी वाड नाम आहे. सात पाच तीन दशकांचा मेळ एकतत्वी कळा द्यावे हरी. तैसे नव्हे नाम सर्व मार्ग वरिष्ठ तेथे काही कष्ट न लागती. अजपा जपणे उलट प्राणाचा तेथेही मनाचा निर्धार असे. ज्ञानदेव जिने नामविन व्यर्थ. रामकृष्ण पंथ कर्मिले जप तप कर्म क्रिया नेम धर्म सर्वांगटी राम भावशुद्ध. न सोडी रे भाव टाकी रे संदेह. रामकृष्ण टाहो नित्य पुढी जातवित गोत कुळ शिरमात भजका त्वरित भावनयुक्त. ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मनी वैकुंठ भुवनी घर केले. पंच जाणीव नेणीव भगवंती नाही. हरी उच्चारणी पायी मोक्ष सदा. नारायण हरी उच्चार नामाचा. तेथे कळी काळाचा रीघ नाही. तेथील प्रमाण नेणीव दासी. ते जीव जंतुशी केवी कळे. ज्ञानदेव फळ नारायण पाठ. सर्वत्र वैकुंठ केले असे. एकतत्व नाम दृढ धरी मना. हरिसी करुणा येईल तुझे. नाम सोपेरे कृष्ण गोविंदा वाचेसी सद्गता जपता आदी. नामपर्त तत्व नाही रे अनंता. वाया अनेक पंथा जाशील जनी. ज्ञानदेव मौन जपमाळांतरी. धरुणे श्री हरी जपे सदा. सर्व सुख गोडी सर्वशास्त्र निवाडी. रिकामा अर्धगडी राहू नको. लटिका व्यवहार सर्व हा संसार. वायर सार हरिविन. नाममंत्र जप कोठे जाईल पाप. रामकृष्ण संकल्प धरून राहे. निजवृत्ती ही काढी सर्व माया तोडी. इंद्रिया सबडी लपू नको. तीर्थवृत्ती भाव धरी रे करुणा. शांती दया पाहुणा हरी करी. ज्ञानदेव प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान समाधी संजीवन हरिपाठ अभंग हरिपाठ. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. झाला हरिपाठ बोलणे थोनी. झाला हरिपाठ बोलणे थोनी. रामकृष्ण हरी मंडळी, सर्वांनी रामकृष्ण हरी द्या लिहा कमेंटमध्ये. सर्वांनी रामकृष्ण हरी लिहा. रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी जय जय रामकृष्ण हरी, पांडुरंग हरी जय जय रामकृष्ण हरी.